आई बघ कशी दिसते मी. हा ड्रेस कसा आहे?
पहिला तुम्ही त्याच्यामध्ये
चांगला आहे ना?
आता घेताना रंग जरा वेगळा घे.
हे अरे मी नवीन ड्रेस घेतलेला. हा कसा? हा लाईट लावा ना मोठा.
पाहिला होता आम्ही व्हिडिओ.
व्हिडिओत पाहिला तर आपण हा लाईट नव्हता पहिला.
पंखा लावा ना, पंखा लावा इकडे. चांगला आहे. जरा खाली जरा लटकतोय का तो?
नाही, ते पॅन्टच तशी आहे.
खाली जास्त हाईट झाली आहे का?
पूर्ण टच येणार आहे, फुल लेंथला आहे ना, कुठे जास्त होते.
खटक्या खटक्याची असतात.
मी नाही बरं.
वा वा वा, मस्त. सो आम्ही आता चाललोय मस्त बाहेर. चला, कुठे जातोय ते कळेलच ऑब्विसली.
काय आणलं आहे तू?
ठेव ठेव इथे बाजूला.
दिखाव.
नाही, तुम्ही नका टाकू परत.
हा दाखव, चालू कर ना. हे देणार आहे आवडलेला.
त्या व्हिडिओ चालू आहे.
मध्ये काहीतरी आहे, मध्ये काहीतरी आहे की जे उघडल्यावर समजेल. थोडं वरतून दिसायला तरी.
नारळ दिलं जातं हे पुरुषांना.
चला करू आता.
हे स्वस्तिक लग्नात नाही ना का?
हो हो, लग्नातले. पण म्हटलं रांगोळीपेक्षा चांगले दिसतात ना.
छान आहे स्वस्तिक.
मस्त आहे. नाही दिलं दिला. चांगले.
खूप मागे ठेवला, पुढे घे.
हम्म, चला. <laughs>
भैया मेरे राखी के बंधन कोणी.
म्हणा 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 म्हणा, चांगलं आहे.
हा म्हण म्हण.
मी म्हणा म्हणा, तुझं पण म्हणा म्हणा, राखीचं गाणं कोणतं येतं ते.
भैया मेरे असं तो आवडली तू म्हणायचं असं गाणं.
आई काजू कतली आण, आई काजू कतली आण.
भैया मेरे राखी को बंधन को न भुलाना.
चला राखी बांधायला एवढा दुरून आला भाऊ, एक दिवसासाठी आलेला फक्त, उद्या लगेच जायचंय.
आई
तुनी तू पण प्रेम दाखवलं, सकाळी चारला उठून सांजा केलास.
सांजा चांगला केला होता तिने.
अरे वा.
हो, झोपेत चांगला करते ती म्हणजे.
ए प्रतीक, याच्यात फोटो पण काढत राहशील ना?
व्हिडिओ म्हण बट.
हम्म.
बस, असू दे असू दे.
हम्म, दाखव बरं.
काजू कतली द्या.
हे बा मित्र, मग आवडते पूर्ण खा आता.
दाखवा बाबा.
चला पहिले नमस्कार करू द्या. हम्म.
वा.
कुंकू लाव आता, व्यवस्थित लावून द्या सगळं.
व्यवस्थित कुंकू, हळदी कुंकू ज्याच्या त्याने लाव.
हम्म.
कुंकू लाव, कुंकू लाव, कुंकू लाव आणि बारीक लाव एकदम, हे नको.
फक्त कुंकू लावतो.
हा असं. चला द्या. वा, thank you thank you.
काय ते?
ते उघडून दाखव जरा. हा, उघडून दाखव ना.
आता उघड, आता उघड.
चालू ठेवा, चालू ठेवा.
येस,
काय आहे बघा. ते भारी.
दिखाओ बहन के लिए क्या लाया तुमने भ्राताश्री?
नहीं, अभी उसको कपड़े लेने जाना है.
थांब ना, तर पाच मिनिटांनी दाखवतो का? पंखा बंद आहे, पण पप्पांनाही बांधून घेते.
नहीं नहीं, समझो,
हा अजून मला कपडे घ्यायला जायचंय.
सिर्फ एक ही गिफ्ट नहीं है, उसके लिए कपड़े लेने जाना है ये.
अरे त्याला बोलू दे ना.
पण त्याला म्हण, बर त्याला बोल, बोल रे बाबा बोल.
घेणार कोण आहे?
आणि मी काढते तो पण तू राखी दिला कुर्ती दोन तिन्ही.
ओहो ओहो
अरे वा वा, मस्त,
हळूहळू हळू, काही नको करू.
ओहो,
खूप छान.
आणि इकडे.
मध्ये लाईट लावता येतं का?
हो, लँटर्न आहे का?
हां
येस, मध्ये लाईट लावायला
आणि असं टांगायचं
हां
इतकं सुंदर दिसतं ते.
बाल्कनीमध्ये लावू शकतो.
किंवा घराच्या ह्याच्यातही लावू शकतो.
नाही घरात, नाही घरात लावायचं, घरात लावायचं.
वा रे, मस्त आहे.
मस्त, छान.
यात लाईट घालायचा.
त्याच्यात लाईट लावून मस्त दिसतं एकदम.
हम्म हम्म.
हो,
म्हणजे हे सगळे जे डिझाईन्स आहे नाही,
कलर आहे ना, कलर
ते एक बाहेर वेगवेगळे कलर हे कर.
हा,
याच्यातून बाहेर येते कलर.
अंकुर, ते उलट धरून नाही, पण ते उ- उचलताना नाही.
नाही, बाल्कनीमध्येच बरोबर आहे मग.
नाही आपण घालू नंतर लाईट.
हे बाई साधारण असं आहे पण मस्त आहे.
हां
सगळे कलर ते बाहेर फेकेल ते. काच आहे आणि काच आहे.
पूर्ण कलर बाहेर येतो.
काच आहे, पूर्ण काच आहे
काच आहे काच.
हे नीट आहे.
त्याच्यावर.
चला आता पप्पांना बसू द्या.
नाही याला आता दोघी या हिच्या बांधून दे बेटा. हां बोली सारंग आहे म्हणून.
हो द्या. हा, ही सारंगाची, सारंगाताई आणि ही मृणालची.
हां आता ते काही हे करू
कंटिन्यू चालू आहे.
हा चालतं. जागा काय जागा. सारंगा आणि मृणालची राखी,
येस.
कीर्तीची आणि
त्या त्या दोघी बहिणी स्वतः बांधतील.
त्या त्या जळगावला बांधतील.
त्या बांधणार आहे बेटा. हो हो.
दादाचा हात तर एकदम अर्धा हात भरून जातो.
मग नऊ बहिणी मला.
हां
आत्याची राखी बांध का बोली.
हा,
आता पप्पा घ्यायची राखी बांधली की नाही आता?
हा,
आत्याची राखी बांधते.
यस.
पप्पा इकडे बघा, जाऊ दे ते नंतर.
नाही रे, थांब बेटा, थांब, असं नसतं.
पप्पा
आता
तू कशी काय राखी बांधते?
मी किती देतो हे दाखव नको.
बाई बांधते ना. अहो, बहिणीची राखी मुलगी बांधते.
नाही, पैसे नाही टाकायचे, पैसे नाही टाकायचे.
बरं काय?
तुला कशी आई बांधते तुझी? आई बांधत होती की नाही?
ते माझं मी जाऊ दे.
मागे गेलो दिसते तिला.
एक रुपया आहे का?
थांबा नंतर.
हो हो, थांबा एक मिनिट.
हम्म ते नंतर.
हां तुम्ही राखी हातात दिली की मग हे करते मी.
हम्म
देऊ का मी?
असं ते तुला एक
हम्म दे. ठेवू.
आणि माझ्या खाली ठेवायचं नाही, त्यावेळेस लक्षात नाही आलं बेटा.
हम्म
नाही बरं.
दोन चालू आहे ना.
आत्याची का?
हो
बापरे, एवढी मोठी,
मस्त आहे ना, पण
मग तसे
छान
छान आहे.
देवाजवळ ठेवून दाखव दाखवा बोली,
सुंदर राखी.
हो हा,
देवाजवळ ठेवून.
अरे वा, मस्त राखी आहे खरंच.
देवाजवळ बाबा हे दाखव पहिले राखी. छान आहे ना?
छान आहे, मस्त आहे.
व्हेरी गुड. चमचम चमचम जर.
हो हो
चला बरोबर. आता रत्ना आत्या, सुनीता मामी, नंतर संजली आत्या, मनीषा आत्या यांची सगळ्यांची राखी बांधली आहे. हे बघा, चार rakhi, one two three four.
बघू. Okay चला, पप्पा शेजारी पैसे पटकन पटकन.
पप्पा सोबत फोटो सर्वच घेतो.
आणि तिथे तुम बहीण आहे का तुमची?
हम्म.
आणि काजू कतली.
थांबा, काजू कतली.
हां
बहीण जरी नसली तरी आज ओवाळलं म्हणून त्याचा मान असतो.
हा बस तेवढाच मान ठेवला त्यांनी.
घ्या पाहून घ्या तुम्ही.
चलो.
ते लीना म्हणे बाबू
आमचा फोटो काढा.
पटकन खूप छान फोटो येते पण याच्यात.
बाबा काढा.
दाखव पाय हाताचा असं आहे, असं दाखवायचं.
असं नॉर्मल एक ठीक आहे. एक काढ फोटो.
आम्ही बस.
चल काढ.
खाली बस अजून.
अजून खाली कसा बसू मी?
थांब थांब,
मराठी राया कसं बसतो आपला तो मग राया बसतो.
नको नको नको, आहे तसं बस. हां बस, सरळ बघ, सरळ बघा, मस्त फोटो येतोय.
दादा तुझा पण हात दाखव.
असा असा हात दाखव ना.
थोडं मागे कर ना दादा, तुझ्या स्लीव्ह दिस मध्ये दिसत नाही.
हा परफेक्ट.
हा बस.
अरे बॉडी नको दाखव दादा, हात जरा. <laughs>
तुमचा मोबाईल
चालू कर.
तू इकडे बाबुले, तू लांबून पाहा तू.
हम्म, आपण बघू आता लाईट कशी छान दिसते ते.
लावून. हा व्हेरी गुड रे,
मस्त मस्त छान दिसते, एकदम भारी.
मस्त जमव.
आता याला असं लटकन कुठेतरी ठेवा.
मला वाटतं अबोली बाल्कनीच बेस्ट आहे.
नाही उद्या बरोबर पप्पाची आयडिया लावू.
अरे बाल्कनीत नाही प्रतीक, अच्छा घरात जमव, काहीतरी करूयात आपण त्याची सोय.
अगं उद्या पप्पा आपण आयडिया लावू, पप्पा लावू.
हो चला आता आम्ही, हो हो चल, हो चलो.
मला जायचंय ना, चल बैस लवकर.
एवढा स्ट्रगल केला आपण एक दुकान शोधा, एक दुकानात यायला.
दाखव बरं.
काय बोली,
हा ना किती स्ट्रगल आज, नेमकी गर्दी सगळीकडे. ठीक आहे ना.
एका ठिकाणी गेलो लाईटच नाही.
आबोली एवढा चांगले दाखव दम काढू एवढं चांगलं चांगले दाखव.
का बघा नको जरा असं थोडे डिझाईन वाले वगैरे नाही का, किंवा अनारकली कुर्ती सारखं असं तरी चालेल, किंवा वन पीस तरी चालेल.
डिझाईन मध्ये पण बाराशे पासून.
भाई कपडे ले रहा है तो अच्छा ही लेगा ना.
हम्म,
हा तसं कसं वाटतंय? जकपक जकपक आली अबोली मोठ्या नखरानं.
तू टाइमपास कमी करा.
ए छान आहे पण, ए हा छान आहे.
हा छान आहे हा.
हा घेऊन टाक, घेऊन टाक.
ए घेऊन टाक, थांब रे.
घेऊन टाक आणि लवकर बाहेर निघ.
<laughs> इथं ती एक तास लावायला आपल्याला जेवायला जायचं अजून.
ए नाही थांबा,
तिकडे बघ ग कोणता कलर आवडला. लाल लाल नको घेऊ रे, किती लाल झाले.
दाखव.
हा बोली चांगला घेऊन टाक.
हा ना
हम्म, खूप छान आहे, सुरेख, अतिउत्तम.
असा एक आहे लाल माझ्याकडे. तर ती फक्त शॉर्टकट मारायचा प्रयत्न कर. हाही ब्लू चांगला आहे दादा, पण याला एवढा काही खास वाटत नाही रे घातल्यावर. दुसरा कोणता कलर होता?
ब्लू होता.
मला नाही एवढा
हम्म, चांगलं दिसतंय. मी तर पहिलं सांगितलं होतं.
हे बघ, हे ना असं टाईप.
चला वेळ होतोय आपल्याला.
अरे छान आहे, छान आहे.
आम्ही जेवायला आलोय. ॲज युजल शनिवार गर्दी आहे. थांबायला किती वेळ थांबायचं?
पंधरा मिनिट.
पंधरा मिनिटं थांबायचं आहे. आई पप्पा इकडे मागं चालतायत.
ए दादा दिसत. आज तुला जास्त यायची गरज नाही. थांबा, इकडे या.
हा, बहीण भाऊ.
हा, आज बघ मी किती कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसते.
अगं तू नेहमी छानच दिसते ग.
नाही, आजची इथपर्यंत दिसते ना, तर मी मला तो फक्त एवढा एवढा घेतो.
अरे मग आता लांब, मी लांब आहे ना उभा.
हा,
जवळ उभा असलं तेवढंच दिसणार.
मग माझ्या उंचीला
मला आता कसं वाटतंय आज
आज छान वाटतंय मला.
भाषण देतो, छान वाटतं.
बाबोलीला गिफ्ट घेऊन ना?
आबोलीला गिफ्ट दिल्यामुळे मला फार छान वाटतं.
<laughs> तुला वाटतंय का ग?
मला तर छानच वाटलं की मिळालं. एक या दादाने घेतला, एक ना याने घेतलं, त्याच्यामुळे माझी तर मज्जा आहे.
बरं झालं म्हणले नाही ते या दादानी घेतलं.
याने घेतला असं म्हणते.
एक या दादाने घेतलं, एक नवऱ्याने घेऊन दिलं.
हा, असं बोलते.
बरं बरं वाटतं नवरा म्हणजे.
बिचारी काजलला मात्र आपण तिकडे सोडले, ते मला आवडलेलं नाही.
हो का? बरं तू म्हणजे बरं म्हण म्हणत होता, हा म्हणत होता बरं झालं काजलला आहे.
हे व्हिडिओ साठी कशाला सांगतो बस.
<laughs>
खरं खरं निघालं तर बाहेर.
काजलही काजल व्हिडिओ.
ती मजा करणार आहे, तिचे पाच भाऊ येत आहे.
पाच भावां
आणि हा तर एका बहिणी बरोबर मस्त मजा मारतोय.
पाचाला एकच आहे आपली पार्टी.
आम्ही आम्ही एक हे पाच के ऊपर भारी.
पूर्ण बघा तुम्ही, म्हणजे व्यवस्थित बघा.
बस, तिचे पाच भाऊ येत आहे, तिची मज्जा आहे उलट.
आम्ही थांबलोय आता वेटिंग.
पंधरा मिनिटं, दहा.
बॉल लेके आ रहे.
फिंगर बॉल देत आहे.
किती आला रे बिल?
अंदाज सांग किती असेल? आम्ही खेळायचो नेहमी.
साडेसहाशे पर्यंत असेल, साडेसहाशे सातशे.
तुला काय वाटतंय?
मला सातशे रुपये.
हा, तुम्हाला काय वाटतं पप्पा?
जो जिंकेल ना त्याला ice cream party, ice cream party.
तुला किती वाटतंय?
सातशे रुपये.
साडेसहाशे.
म्हणजे मी जिंकली की का?
अंदाज घ्या काय पण.
ठंडा डालो.
ठंडा दो क्या, ठंडा दो क्या?
हो, जलने वाले हम लोग, हमको नहीं.
थंडा पाणी डाल दो असं करे. बोला बाबा काहीतरी आकडा.
इनको अच्छा है.
हजारच्या आत आहे.
साडेसहाशे.
साडेसहाशे.
ए, आता नाही चेंज करा.
मी सांगितलं पहिलेच साडेसहाशे बोललोय.
अरे तू परत कशाला मला
सहाशे बोलला तो, सहाशे.
नाही, सहाशे नाही बोललो मी.
सहाशे सातशे बोलला होता.
हा, साडेसहाशे.
हा, आता माझं सातशे आकडा आहे.
हा, माझा आठशे पंच्याऐंशी.
हा, पाहून झालेला तुझं. आणि म्हणून किती आहे?
आठशे पंच्याऐंशी.
आठशे रुपये. आई जिंकली. आई, तू पार्टी द्यावी लागेल तुला आता.
हो, देऊन टाका. लाडकी बहीण माझी पण आली आहे बाई.
क्या सर?
ऑनलाईन. आता माझी रक्षाबंधन.
हा, वाट पाहत होता तो मृणालची.
माझी एक वर्ष.
त्याने पहिल्यांदा अं, पाच वाजेला वाट पाहिली, अं, आता ही जाणार आहे म्हणे.
अगं,
मग सात वाजेला वाट पाहिली, सात साडेसातला.
म्हणजे मला तर असं झालं की मी आता इकडं जाऊ, इकडे जाऊ, ह्यांना त्यांना मी सगळ्यांना सांगते, हा थांबा मी रस्त्यात येते येते थांबा. आईचा फोन आला, आई बाहेर जाऊन परत आले दोघं जण, तरी मी घरात घरी नाहीच पोचले अजून तिकडे.
सातला वाटलं, मग साडेआठ नऊ, मग म्हणे दहा म्हटलं अरे बाप.
अरे मला वाटलं मी गाडीवरच गेले असते परवडलं असतं, पण तो इकडं आला नसता मग परत.
हा ट्रॅफिक होतं आता काय.
अहो खूप ट्रॅफिक होतं बापरे. मलाच वैताग आला त्या रिक्षावाल्याला, म्हणलं दहा बाबा दहा रुपये घेऊन जा.
दूर दूर आहे तुझे भाऊ इकडे राहणार आहे. एक एक तासाच्या अंतरावर आहे.
एकच भाऊ आहे जवळ.
काय करणार आता?
तो ईद गेला दूर.
त्याला नीट.
दूर कुठं, जवळच आहे, इथंच आहे डोंगरावर.
अरे पण तो अगदी
मला खरंच
चढावर
डोक्यावर होता, तो गेला दूर.
मला खरंच संध्याकाळी वाटलं की ना मीच गेले असते ना न जेवता तिकडं पहिलं तर बरं झालं असतं.
इथंच आहे मी.
म्हणून तर म्हटलं ना, एक
आणि काय आलं, मी दुपारी आलो असतो.
नंतर मला आळस आला होता खरं सांगायचं.
एक डोक्यावर बसला तर तोही दूर गेला. मग मी तेच म्हणलं, डोक्यावरचा नक्कीच दूर गेला.
हा मग काय तर.
बरं आहे ना, थोडं डोक्याचा भार कमी झाला.
हा देवापाशी पण वाटी
ते
नाही ठेवलं.
हा बस आता खाली व्यवस्थित, खुर्चीवर नाही बसायचं, खाली बसायचं.
चांगलं वाटतं ना.
हा
हे दोघं तर मी तयारी करत असतो माहिती का, इथे ठेवलेलं ते भा- मी इथलं आवरलं, भाऊजीने दोघं तिकडे आले बंद बरं.
<laughs> मग तिकडे परत केला का सेटअप रेडी?
खाली गेली की
हा
तिथे परत रेडअप केली, सेटअप रेडी केला.
वरती झाली.
की केलंच नाही, ते गादीवरच बसले दोघं जण येऊन भरा भरा बांध
अच्छा.
कुठं वरती ना का खाली?
गादीवर.
इकडे इकडे गादीवर बसले असते ते
ती भा मी भाजी
ते वासंती
पूर्व पश्चिम
भाजी चिरत होती, नाही ते हे घेऊन जाते बाय.
वासंती त्याची राखी येणार आहे का ती स्वतः येऊन बांधणार आहे?
ती आता स्वतः येऊन बांधेल ना.
ती स्वतः येणार ना परवा.
पोळ्यापर्यंत चालतं ना? त्या बांध.
कृष्णाष्टमीपर्यंत चालतं,
हा मग आता बांधतील तो.
पोळ्यापर्यंत उशीर होतो, कृष्णाष्टमीपर्यंत चालून जातं.
परवा येणार आहे. सोमवारी आले की येतात.
पोळा कधी?
कारण आम्ही पण जातो ना कधी कधी नाशिकला, तोपर्यंत बांधतो.
पंधरा दिवसांनी असतो पोळा.
जर जायचं नसेल तर माझी देऊन देतो.
अमावस्येच्या.
हा
आता आम्ही मागे गेलो तर देऊन आले राखी.
हा मावशा भासणार आहे.
मी राखी घेतली का बाळा?
थांब, रुमाल ठेव डोक्यावर. आहे का रुमाल?
हे टोपी नाही काही यांनी दोघांनी काढली नाही का?
टोपी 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 असेल ना, याला टोपी असेल.
तुझं अंगठी काय किती घाई झाली
टोपी असेल तर ठेव.
हे काय इथेच आहे.
त्यांना.
आहे एक
अरे टोपी नाही ती, काय टोपी आहे का ती?
अरे टोपी नाही का, हे म्हणलं राखी राखी.
राखीच
अजून
आमच्या पलशनी तर अशी ठेवले केस.
तू कार्टूनची राखी आणली का मला?
नाही नाही नो.
स्वतः आहे ना मी, मला कार्टूनची राखी पाहिजे.
तुला मी मी तुला मी चॉईस साठी नेलं होतं पण तुला घेऊन जा.
आता छोटा आहे का तू आता?
तिथे नव्हतंच काय चांगलं.
मग जाऊ दे.
आम्ही आधी आल्याला विचारले यांना, तिने राख्या नेल्या का? मी घरात नव्हती तर.
अगं तिला नेलं पटकन घेतल्या तीच पर्समध्ये.
हो ना,
त्या केसांमुळे ते टोपी राहणार पण नाही प्रतीक.
तसंच झालं पलसचं पण आमच्या असे ठेवल्या फटक मागायला.
छान दिसतंय ना?
हो चांगलं दिसत.
चांगले दिसतात असे केस.
या साईडला वगैरे त्याच्या तोंडावर अंधार नका.
तेच फक्त तिथलं
हा व्यवस्थित आता एकदम मस्त दिसत आहे. हा दोघं दोघं.
तिथलं घ्या उचलून, मला नाही आवडत ते.
बघितलं, छान दिसतोय, सुंदर सुंदर दिसतोय.
ते पुस्तकं राहू द्या, पुस्तकांचं काय नाही, ते मागचं पुस्तक म्हणजे आमचा जोपर्यंत अभ्यास आहे तोपर्यंत दिसणार ते.
का काय हे देऊ का अंगठी?
नाही दिले मी, ठेवले सगळं.
दिली ना? हां
काल मी शुक्रवारचं केलं, मी तसंच पुसलं आणि परत तसंच ठेवून दिलं.
हां हां
हिचं ऑप्शन केलं ना, म्हणजे आता ती एकच शुक्रवार राहिला ऑप्शनचा
नाही म्हणून मी आणलंय इकडच्या साईडला ते.
हो.
ज्योतीचा.
भारी आणली मी यावेळेस.
हम्म.
आहे घरात तोपर्यंत चारही शुक्रवार करावे आपले.
येस.
सुंदर आहे.
जेवण नाही येत मला पण.
तुमची झाली का?
ए, तुझ्या शर्टला मॅचिंग आणली मी.
अहो, आमची पण आम्ही आठ वाजेला केली.
हा, एकदम करेक्ट.
हो ना.
बहना मेरे राखी के
काही विचारू नको.
भैया मेरे ते
राखी का
बहिणा मेरे ना.
बाई, भैया मेरे राखी के बंधन को ना भुलाना.
भैया मेरा राखी का बंधन को निभाना.
भैया मेरे राखी को बंधन को निभाना.
हा वा.
नाही रे, नीट ऑप्शन केलं.
दे इकडे. काय
अरे तिला गिफ्ट दे.
ऑप्शन
पहिलं झालं
बस,
नीट असा असा करा हो.
करून, पहिलं झालं करून यांचे कॉल.
विसरला का काय?
अच्छा, म्हणून तिने दोन वेळा केला का?
मग थांबली बिचारी, आण दे तिला.
नाही रे नाही, ते परत बांधल्यावर ठेवायचं आणि नमस्कार कर.
नाही नाही, घेतल्याशिवाय जायचं नसतं ग बाई. आज अधिकार
कुठे
मग कसं जाणार
असतो,
ठेवू का हातात?
मी?
आज बहिणीचा अधिकार असतो.
नाही, तटकात ठेव.
हातात नको देऊ. हा
फिर चलो और एक बार नमस्कार
हा.
हा, और एक बार.
अरे,
देने के बाद और एक बार नमस्कार.
आयुष्यमान भव, चांगलं होऊ दे.
येस.
देवाची इथे पुढे ठेवलं ती बघून त्याच्यावर ठेवले.
सो गाईज, आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवते. आज रक्षाबंधन होतं. सो आमचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला, मग प्रतीकच्या रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला. संध्याकाळी छान मस्त जेवण वगैरे करून आलो. मस्त दिवस गेला आजचा, मस्त गिफ्ट पण मिळाले.
हो.
सो मज्जा आहे, आजचा दिवस छान गेला. आता उद्या उद्या भाऊला लगेच निघायचं आहे घरी जळगावला जायला आणि मंगळवारी माझी मंगळागौर आहे. सो उद्या शंभू येणार आहे. शंभू का बरं नाही आज व्हिडिओमध्ये तुम्हाला माहितीच आहे. काजलचा भाऊ पण पुण्यात राहतो. सो ती तिच्या माहेरी गेलेली आहे. काजलचं पुणे म्हणजे आता माहेर, माझं पुणे म्हणजे सासर. सो तिचं माहेरी आहे ती पोरगी मस्त. सो ती उद्या येणार आहे एन्जॉय करून. उद्या तुम्हाला शंभू दिसणार आहे व्हिडिओ. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.